श्री स्वामी समर्थ सर्वांना. कुंकुमार्चन करणे म्हणजे काय, कसे व कधी करावे? इच्छित देवी देवतांचे नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा तस्वीरीमधील चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा ललित सहस्त्रनाम इच्छित देवी देवतांचे नामजप करत कुंकुवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचे नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललित सहस्रनाम, श्रीसूक्त, देवी स्तुती, नवार्ण मंत्र, देवी सहस्त्र नामावली, देवी अष्टोत्तर शत नामावलीने कुंकू वाहणे यास कुंकुमार्चन म्हणतात. कुंकुमार्चन कधी करावे? अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुरुषामृत योग या दिवशी कुंकुमार्चन करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्यास ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी आहे. त्यासंबंधी कोणती काळजी घ्यावी? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्र प्रतिकात्मक वस्तू, सुपारी, यंत्र, तामपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सूचीभूत करून घ्यावे. त्यानंतर मृगी मुद्रेने उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका ह्या बोटांनी व उतन्या हाताने कुंकू अर्पण करावे. ह्यांनीच कुंकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. कुंकुमार्चनाचे शास्त्र. कुंकवात शक्तित्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे. शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंध लहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्ती तत्वांच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणारे गंध. श्री स्वामी समर्थ.